तर आज आपण पाहणार आहोत बोकडाच्या पायाचे कालवण आणि तेही अगदी गावरान पद्धतीने. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या चॅनलच्या सर्व अपडेट्स हे तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बघा तर इथे बकऱ्याच्या पायाचे सूप मी ऑलरेडी बनवून घेतली आहे. याची रेसिपी मी ऑलरेडी तुमच्याबरोबर शेअर केली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर तिथून तुम्ही पाहू शकता. यापासूनच आपण पाया करी बनवणार आहोत. तर आपले पाया सूप रेडी आहे. तर आपण इथे करीसाठी मसाला बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे घेतले पाच मध्यम आकाराचे कांदे, तीन ते चार टोमॅटो कट करून भरपूर अशी कोथिंबीर, एक चमचा आलं लसूण पेस्ट आणि दोन हिरवी मिरची. बघा तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये माझी ऑलरेडी अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट आहे. यामध्ये घालूया अजून एक चमचा आलं लसूण पेस्ट, कांदा, टोमॅटो, भरपूर अशी कोथिंबीर. ही हिरवी मिरची आपण करी करताना वापरणार आहोत. तर आता याची एकदमच आपण बारीक पेस्ट तयार करूया. तर यामध्ये पाणी बिलकुल घालायचे नाही. बघा तर बारीक केल्यानंतर बारीक अशी पेस्ट तयार आहे, तुम्ही पाहू शकता. चला तर मग आता करी बनवायला घेऊया. त्यासाठी एका कढईमध्ये मी टाकते तीन ते चार चमचे तेल. तेल थोडेसे गरम झाले की यामध्ये घालूया तमालपत्र, दोन हिरवी मिरची टाकूया, दोन लवंग, तीन मिरे घेतले मी ते टाकूया. दोन मिनिट परतून घ्यायचं. आता गॅस मंद आचेवर करायचा आणि आपण जो मसाला तयार केला तो टाकायचा. लगेचच यामध्ये सुके मसाले घालून घेऊया. टाकूया अर्धा छोटा चमचा हळद पावडर, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा गरम मसाला, दोन चमचे मटन मसाला, चवीनुसार मीठ. इथे मीठ मी अर्धा चमचाच टाकत आहे, कारण आपण पाया सूपमध्ये ऑलरेडी मीठ टाकलेले आहे. आता हे सर्व मसाले लो टू मीडियम फ्लेमवर तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. उलटणीने सतत हलवत राहायचे, जेणेकरून मसाला करपणार नाही. बघा आता साधारणतः सात ते आठ मिनिटांनंतर मसाल्याला छान प्रकारे तेल सुटले आहे. या स्टेजला आपण ह्यामध्ये आपल्या सुपामधले बकऱ्याचे पाय घालून घेऊया. त्यानंतर दोन ते तीन मिनटं हे पाय मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला जेवढी भाजी बनवायची तेवढे सूप यामध्ये घालूया. शक्यतो तुम्ही डायरेक्ट भाजी करण्यापेक्षा सूप करूनच भाजी करा, कारण सूप करून भाजी केल्याने ह्याची चव काही वेगळीच लागते. हलवून घेऊया. उकळी येईपर्यंत आता मी गॅस हा मध्यम आचेवर करते. बघा तर आता भाजीला उकळी यायला सुरुवात झाली आहे. आता गॅस हा मंद आचेवर करायचा आणि पाच ते दहा मिनटं ही भाजी शिजवून देऊया. पाय आपले ऑलरेडी शिजलेले आहे, पण हा मसाला पायामध्ये व्यवस्थित मिक्स होण्यासाठी किंवा मुरण्यासाठी आपण ही भाजी पाच ते दहा मिनटं शिजवणार आहोत. एक तीन ते चार मिनटानंतर आपण ही भाजी हलवून घेऊया.
बघा तर आता भाजीला छान प्रकारे तेल सुटले आहे, तर म्हणजे आपली भाजी ही परफेक्ट शिजलेली आहे. तर ह्या स्टेजला आपण ह्यामध्ये घालूया भरपूर अशी कोथिंबीर. कोथिंबीर ही भाजीमध्ये मिक्स करूया. तर बघा आपण आता गॅस बंद करणार आहोत. तर फ्रेंड्स बघा तयार आहे आपले पायाचे कालवण. अशा प्रकारे तुम्ही पाया करी घरी एकदा नक्कीच करून बघा आणि कशी झाली हे कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर फ्रेंड्स माझ्या रेसिपी तुम्हाला जर आवडत असतील तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.